नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चव्हाण, आपल्या सर्वांचं परिवर्तन निसर्गोपचार केंद्रामध्ये स्वागत आहे. आणि आजचा आपला हा असा विषय आहे, मानवी जीवन जगण्याचे दृष्टिकोन काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि आपल्यासोबत डॉक्टर त्रिभुवन सर आहे. तर त्या नमस्कार त्रिभुवन सर.
नमस्कार, नमस्कार श्रोते हो. तर साहेबांचा नेहमीच एक काही ना काही विषय असतो. तर आजही खूप त्यांनी एक छान असा विषय घेतला की मानवी जीवनाचा नेमकं दृष्टिकोन काय आहे. तर खरंच <clears throat> Chavan sir, काय माहिती आहे का, या निसर्गानं प्रत्येक गोष्ट जी जन्माला घातली ना, त्याच्या मागचं एक कारण असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
विनाकारण इथं धुळंही उडत नाही,
विनाकारण नाही.
विनाकारण काहीच होत नाही,
बरोबर आहे. म्हणजे झाडाचा पत्ता बी सुद्धा हलू शकत नाही.
पत्ताही विनाकारण हलत नाही.
बरोबर आहे.
प्रत्येक गोष्टीला कारण असतं, आहेच आणि असतंय.
त्याच्या मागचं काहीतरी कारण आहे, रिझन आहे, आहेच आहे.
ज्याला कळतंय ना त्याचं कारण काय आहे, तो त्याच्या आयुष्यामध्ये तुम्ही जो विषय मांडला की माणसाच्या जीवनाचं उद्दिष्ट काय आहे, दृष्टिकोन काय आहे, तर त्याला तो दृष्टिकोन सापडतो.
हां. हम्म. जीवना जग दृष्टिकोन काय आहे, दृष्टिकोन काय, उद्देश काय आहे सापडतो.
तर मी माझ्या अभ्यासानुसार या प्रकृतीचा अभ्यास करत असताना, मानवी जीवनाचा अभ्यास करत असताना अशा बऱ्याच गोष्टींवरती मी विचार केला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण जसं तुम्ही म्हणताय की खरंच मानवी जीवनाचा काहीतरी दृष्टिकोन असायला पाहिजे
असायला पाहिजे आणि प्रत्येकाकडे तो असतो तर नसतो.
आणि प्रत्येकाकडे तो असतो, पण त्याला त्याची जाणीव नाही होत ना.
<chuckles> बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
<chuckles> ते जाणीव होणंही गरजेचं आहे.
बरोबर आहे, ओळखणं गरजेचं आहे.
साहजिकच आहे. आता समजा मी डॉक्टर आहे आणि मी जर ठरवलं की नाही बाबा नुसते पैसेच कमवायचे, मी पैसेही कमवू शकतो, पण पैसे कमवणं हा माझा ध्येय नाहीये.
हम्म. बरोबर आहे. बरोबर. ध्येय नाही आहे. बरोबर, अगदी बरोबर.
माझा दृष्टिकोन काय आहे की या समाजानं की डॉक्टरांकडे जाऊ नये, हा माझा दृष्टिकोन आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे.
निसर्ग काय सांगताय की तुम्ही जीवन जगत असताना प्रकृतीनं आपल्याला सगळं दिलं की नाही, सगळं दिलेलं आहे ना.
हां. हम्म. आहे, अगदी बरोबर आहे.
हवा दिलेली आहे, पाणी दिलेलं आहे, अन्न दिलेलं आहे.
सगळ्या गोष्टी आहेत.
मग तुम्हाला निर्माण काय करायची गरज आहे?
गरजच नाही निर्माण करायची.
मग तुमचा जन्माचं सार्थक काय आहे, कशात आहे नेमकं, हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे.
कळायला पाहिजे.
आणि हे ज्याला कळतं ना त्याला त्याच्या जीवनामध्ये कधीच तो निराश नसतो आणि कधी दुसऱ्यालाही निराश करत नाही.
हां, हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर आहे.
त्याच्याकडे ऑलवेज हॅपी थॉट्स त्याच्या त्याच्याकडे असतात, हॅपी थॉट्स त्याच्याकडे असतात.
हॅपी थॉट्स. बरोबर आहे. हॅपी थॉट्स बरोबर.
तर त्याच्यासाठी मी काय सांगतोय की आपण खरंच प्रत्येक माणसानं धन्यवाद या प्रकृतीचे मानले पाहिजे, आभार मानले पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. आभार मानले पाहिजे.
दररोज सकाळी उठल्याच्या नंतर हा विचार डोक्यात ठेवला पाहिजे की मी आज जिवंत आहे, हा प्रकृतीचाच खूप मोठा चमत्कार आहे,
हम्म. जिवंत म्हणजे बरोबर आहे.
निसर्गाचा खूप मोठा चमत्कार आहे की तुम्ही जिवंत आहात याची तुम्हाला जाणीव नाहीये, नाहीये जाणीव.
चमत्कार आहे. बरोबर आहे. जाणीव नाही. बरोबर.
तर ही जाणीव होणं, आता ही जाणीव कधी होऊ शकते?
हां.
याचा जर आपण कधी विचार केलाय का बारकाईने, माणसाला कधी जाणीव होऊ शकते?
नाही, विचार नाही. जाणीव होऊ शकते की अक्षरशः मी एखादा माणूस बीमार पडला
एक्झॅक्ट. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट
किंवा एखाद्या वेळेस गाडीवरून पडला तर आपण पहिले प्रकृतीलाच हे करतो, मला मदत कर माझी.
तर कसं आहे की ज्या वेळेस तुम्ही दुःखाचा सामना करत नाही,
ब- अगदी बरोबर आहे.
ज्या वेळेस तुम्ही एखाद्या संकटाचा सामना करत नाही,
बरोबर आहे.
तोपर्यंत तुम्हाला त्याच्या मागचं कारण आणि सोल्युशन सापडत नाही.
हं. सापडत नाही.
नाही सापडत.
बरोबर आहे.
तुम्हाला ज्यावेळेस वाटतं की आजारी पडल्याच्या नंतरच तुम्हाला आरोग्याची किंमत कळते,
बरोबर आहे.
संकटात सापडल्याच्या नंतरच तुम्हाला मित्राची, परिवाराची, सगळे सोयऱ्यांची, नातेवाईकांची आठवण येते.
आठवण येते. आठ आठवण येते. बरोबर आहे.
असं वाटतं की ते कोणीतरी धावाल धावत येईल तुमच्या मदतीला.
मदतीसाठी.
तसंच आहे की हे मानवी जीवन जगत असताना निसर्गानं आपल्याला एका साच्यात बनवलेला आहे.
हं. हं. साच्यामध्ये.
एक ठराविक साचा आहे.
बरोबर आहे, ठराविक.
आपण त्या हल्ली तो साचा मोडलाय. ते कोणता? की तुमच्या घरामध्ये आई असते, वडील असतात, आजी, आजोबा, चुलते, हा सगळं कौटुंबिक वातावरण असायचं.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे. कौटुंबिक वातावरण. बरोबर.
मग त्यावेळेस तुमचे माणस तुमची मनाची मनस्थिती कशी असायची?
चांगली असायची एकदम, सगळ्यांना आपण विचारायचो.
की तुमचा तुमची सगळ्यांना विचारात घेऊन असायचे आणि सगळ्यांचं तुमच्यावरती लक्ष असायचं आणि तुम्ही काय करतायत, चुकीचं वागतायत की कसं वागतायत, सगळे तुमच्यावरती लक्ष ठेवायचे.
जेवण करताना सुद्धा एकत्र बसायचो आपण कुटुंबामध्ये.
जेवतानाही एकत्र जेवायचे.
बरोबर आहे.
एकत्र जेवल्यामुळं काय व्हायचं की तुम्हाला त्यांचं लक्ष, बाबा नाही बाबा तू आज थोडासा कमी जेवलाय, काहीतरी दुखतंय का तुझं, काय झालंय का तुला?
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे जे विचारणारा जे मान विचारणारा जे एक गट होता एक, तो आता नाही राहिलेला, तो विखुरला गेलेला आहे.
गट होता. तो तुटलेला आहे. बरोबर.
आजी आजोबा गावाकडे असतात, मुलं कुठेतरी बाहेर गेलेले असतात.
बरोबर. बरोबर.
तर माणसाचं जे एकटेपण आहे, जो एकटेपणा आहे, तर ह्या एकटेपणानं माणसाला स्वतःच्या दृष्टिकोनापासून वेगळं करत चाललाय.
एकटेपणा. हं. म्हणजे मला वाटतं की निराशापणा, निराशे
निराशा, जेवणा जे जीवनाचं सार्थक आहे त्याच्यापासून वेगळं वेगळं होत चाललंय.
वंचित होत चाललाय. बरोबर आहे.
की तुम्हाला नेमकं काय करायचं तुमच्या आयुष्यात.
बरोबर आहे. दृष्टिकोनच माहिती नाही.
आता एक साहजिकच आहे, तुम्हाला एक आता उदाहरण सांगतो मी, कुठल्या एका धार्मिकतेवरती बोलत नाहीये, पण एक एक रिअल आहे, नॅचरल उदाहरण आहे की तथागत गौतम बुद्ध, त्यांना सगळं होतं, सगळं होतं त्यांच्याकडे, धन दौलत प्रॉपर्टी सगळ्या गोष्टी होत्या.
हं, हं. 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 हं, हं. हं. बरोबर आहे.
ज्या एका <clears throat> राजकुमार होते ते, तर त्यांच्याकडे सगळं वैभव होतं.
हं, हं. हं, हं.
ते वैभव असल्यामुळं त्यांना या गोष्टीचं ज्ञान झालंय की याच्या पलीकडे काहीतरी लाईफ आहे, <chuckles> ती शोधली पाहिजे.
हं. आहे. शोधली पाहिजे.
म्हणजे जिथं जिथं सगळ्या गोष्टी परिपूर्ण झाल्या आहे तिथूनच नव्या गोष्टीचा जन्म होतो.
परिपूर्ण झाले. निर्माण झालेला आहे. बरोबर.
तर एखादा माणूस उपाशी आहे, त्याला जर म्हटलं एखाद्या गोष्टीचा शोध कर, तर ते शक्य नाही, ते शक्य होत नाही.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
मला हेच सांगायचं आहे की जर एखादा माणूस उपाशी असेल,
हं. हां, हां.
त्याला सांगितलंय की आपल्याला एखादी गोष्ट सुचव, शोध घ्या एखाद्या नवीन गोष्टीचा, तर त्याला तो म्हणतो अरे पहिले काहीतरी माझं पोटा पाण्याचा तर प्रश्न एकदा मिटू द्या, नंतर आपण पुढचा शोधूया.
शक्यच नाहीये. बरोबर आहे.
हे तसंच आहे, जोपर्यंत तुम्ही मेंटली स्टेबल होत नाही, मेंटली स्टेबल म्हणजे तुम्ही मानसिकदृष्ट्या जोपर्यंत स्थिरावत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन शोधू शकत नाही.
बरोबर आहे. हं. मेंटली स्टेबल. हं, हं. हं. हा, कळत नाही. नाही.
ते शोधणं शोधण्यासाठी तुम्हाला मेंटली स्टेबल होणं खूप गरजेचं आहे.
आणि गरजेचंच आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर.
मग तुमच्या मनामध्ये कुठला कौटुंबिक वाद नसावा, पारिवारिक वाद नसावा, मैत्रीचा वाद नसावा, सामाजिक वाद नसावा. तुम्ही समानतेनं विचारधारा तुमची असावी, सम्यक दृष्टी तुमची असावी.
असा असायला पाहिजे. म्हणजे आपल्या यश प्राप्तीसाठी पण आपलं हे गरजेचं आहे.
हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
कारण ज्याला जर तुमच्या जन्माचं सार्थक करून घ्यायचं असेल की जन्म म्हणजे काय, की जगण्याचा खरा दृष्टिकोन काय आहे, त्याला जर समजून घ्यायचं असेल तर त्यांना या सगळ्या झंझटमधून बाहेर पडावं लागेल.
जन्म म्हणजे काय? काय आहे? असं. बरोबर आहे. अगदी बरोबर.
हे आहे त्याला बेडी आहे, या पायातल्या बेड्या आहेत,
म्हणजे मोहमाया आपण म्हणतो.
हा त्याला मोहमाया म्हणता येईल, पण सामाजिक हा या बेड्या आहेत.
बरोबर आहे. आपण म्हणजे हल्लीच्या काळात
समजा सर तुमच्याकडे कौटुंबिक वाद आहे आणि तुम्ही कुठेतरी ज्यावेळेस तुम्ही मेडिटेशन करता त्यावेळेस ते शक्य नाही, साहजिक आहे.
वेड आहे. शक्य नाहीये. बरोबर आहे.
तुमचं फॅमिली मॅटर आहे काहीतरी, शक्य नाही.
शक्य नाहीये.
तुमचं समाजासोबत भांडणं आहे, शक्य नाही.
शक्य नाही.
ज्या वेळेस तुमच्याकडे या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही बाहेर पडाल, तुमच्याकडे कुठलाच वाद नसेल, तर त्यावेळेस तुम्ही अंतर्मनामध्ये घुसाल.
बरोबर आहे. बरोबर आहे.
शोध स्वतःचा कधी करतो माणूस, ज्यावेळेस तो तुम्हाला जसं उदाहरण दिलं की गौतम बुद्धांकडे सगळं होतं, सगळं होतं, त्यावेळेस त्यांना कळलं की याच्या पलीकडे काहीतरी आहे, म्हणून त्यांनी ते पुढे पडले.
सगळं वैभव होतं, सगळं. आहे का? पुढे गेले ते. बरोबर आहे.
आपलं तसं नाही करू शकत आपण, पण आपण कमीत कमी या समाजात राहून नाही जगासाठी नाही तर स्वतःसाठी तर जगू शकतो.
बरोबर. राहून. स्वतःसाठी जगला पाहिजे. बरोबर आहे. बरोबर आहे.
स्वतःसाठी जगणं गरजेचं आहे ना.
बरोबर आहे.
त्यासाठीच आपण आधी परिवार समजून घेतला पाहिजे,
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे विचार पण केला पाहिजे त्या गोष्टी.
केलाच पाहिजे.
म्हणजे जो विचार होश में वो जोश में किए जाते हैं, वो हकीकत में भी बदलते हैं.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे आपण जे विचार करतो ते हकीकतमध्ये सुद्धा बदलू शकतात.
आणि तुम्हाला एक सांगतो, ही सृष्टीच इथली प्रत्येक गोष्ट विचारात आधी निर्माण झाली, नंतर ती प्रॅक्टिकली झाली.
हं, हं. हम्म. बरोबर आहे. म्हणजे जे ताजमहल बनला तो अगोदर विचारामध्ये बनला, मनामध्ये बनला.
आता <clears throat> ते विचारात बनलाय आणि त्याच्यानंतर तो प्रॅक्टिकली आला. तर सगळ्यात महत्त्वाचे माणसाचे विचार असतात.
प्रॅक्टिकल.
तर विचार शुद्ध ठेवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
त्यासाठी आपण तुम्ही स्वतः स्वतःबद्दल काय विचार करतात इथून सुरुवात केली पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर तुमची पत्नी, तुमची मुलं, तुमचे आई-वडील, भाऊ, सगळे नातेवाईक यांच्याबद्दल विचार करा.
हम्म, हम्म. आई वडील, आपले कुटुंब. बरोबर. स्वतः पुरता विचार.
आणि ज्यावेळेस तुम्ही सगळ्याचे विचार करून ज्यावेळेस बाहेर बाहेर पडता, तर त्यावेळेस तुमच्यामध्ये तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन तुमची वाट बघत असतो.
हम्म. म्हणजे सापडतो बी दृष्टिकोन बी सापडतो.
तो तुमची वाट बघतोय.
बरोबर आहे.
तो उघडाच आहे दार ठेवून तुम्ही कधी येताय त्याच्यापर्यंत.
बरोबर. बरोबर आहे.
आणि जो माणूस सामाजिक दृष्टिकोनातून पुढे जातो, ज्याला <clears throat> आपण विद्वान म्हणतो, साध्या भाषेमध्ये विद्वान म्हणतात त्यांना, की त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी शक्य आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. नाही.
माणसांनाही आपल्या परिवार, आपले नातेवाईक, मित्र आणि स्वतःशी जेवढा तो प्रामाणिक राहील तेवढा त्याचा दृष्टिकोन लवकर चांगला.
बरोबर आहे. हम्म, हम्म. पीछे कामयाबी के पीछे मत भागो, कामयाब बनो, कामयाबी आपके पीछे भागेगी.
बिलकुल, बिलकुल.
म्हणजे आपण अगोदर कामयाब बनला पाहिजे.
कामयाब झाला पाहिजे.
म्हणजे आपल्या परिवारामध्ये सुद्धा आणि आपले विचार पण त्यानुसार असले पाहिजेत कामयाब होण्यासाठी.
तेच तेच.
बरोबर आहे.
तर हा खरंच खूप सुंदर जन्म आहे माणसाचा.
म्हणजे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं की या जगण्यावर, या मरण्यावर शतदा प्रेम करावं.
हं.
जर आपल्याला जगायचं तर स्वतःवरती अगोदर आपण प्रेम केलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे,
केला. स्वतःची काळजी घेतली पाहिजे, स्वतःला सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि स्वतःवरती प्रेम केलंही पाहिजे.
ठेवलं पाहिजे. बरोबर आहे. बरोबर आहे ना.
आपण नुसतं स्वतःच्या कामावरती प्रेम करतो, स्वतःच्या वस्तूंवरती प्रेम करतो, पण कधी स्वतःवरती प्रेमच करत खूप गरजेचं आहे.
प्रेम करतो कामावरती. बरोबर आहे. गरजेचं आहे. बरोबर आहे ना.
जो माणूस स्वतःवरती प्रेम करतो, निश्चितच त्याच्यामध्ये <clears throat> बदल भरपूर झालेले असतात. तो माणूस समाजाच्या काहीतरी उपयोगाचा असतो.
बरोबर आहे ना. बरोबर आहे. स्वतःची काळजी घेतली तर आपण समाजाची काळजी घेऊ शकतो.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे मी माझी काळजी घेऊ शकतो, समाजाची काळजी घेऊ शकतो. मी अगोदर निरोगी असलो पाहिजे तर मी समाजाला निरोगी करू शकतो.
बरोबर.
तर मी अगोदर स्ट्रॉंग असलो पाहिजे.
हं. ते महत्वाचं.
म्हणजे मन, बुद्धी आणि शरीर.
हं.
आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं की मन, शरीर, बुद्धी हे कसे निरोगी असले पाहिजे आपले, आणि त्याच्यावरती सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
हो. केलाच पाहिजे.
तर आजचा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही शेअर पण करा. आणि आम्ही पण असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, केलं नसेल तर. आणि भेटूया आम्ही दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.